नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत bonduk मिरची कोल्हापूरची. कोल्हापूर हे खाद्यपदार्थासाठी प्रसिद्ध आहे. प-, कोल्हापूरचे अनेक पदार्थ जगाच्या पाठीवर पोचलेले आहेत, जसं तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, अ, कोल्हापूरचं झणझणीत तिखट मटण, कोल्हापूरची मिसळ. तसंच हे bonduk मिरची हे, अ, कोल्हापूरचं एक पॉप्युलर स्ट्रीटफूड आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या आवडीची ही डिश. चला तर मग ही bonduk मिरची सोपी आणि केवळ आपल्या सुवासानेच तोंडाला पाणी सोडणारी ही bonduk मिरची करायला सुरुवात करूया. bonduk मिरची करण्यासाठी मी ह्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या तिखट असतात. अ, कोल्हापूरच्या प्रसिद्ध मिरच्या आहेत ह्या. हे एक चमचा मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी भरून मी हे बेसन म्हणजे चण्याचं ब-, डाळीचं पीठ घेतलेलं आहे. पण हे चण्याच्या डाळीचं पीठ मी रवाळ घेतलेलं आहे, एकदम फाईन पावडर नाही घेतली. अ, एक चिमूटभर आपण साखर वापरणार आहोत, हिंग, मीठ आणि एक चिमूटभर आपण सोडा सुद्धा वापरणार आहोत. bonduk मिरची करण्यासाठी प्रथम आपण एक पीठ करून घेऊया. त्यासाठी मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे, अ, चण्याचं पीठ घेतलं एक वाटीभर, ते घालूया. आणि त्याच्यामध्ये मी, अ, हे तांदळाचं पीठ घेतले ते एक चमचा घालते. त्यांनी आपल्या छान अशा कुरकुरीत होतील bonduk मिरच्या. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला, मी अर्धा छोटा चमचा घालते आहे. थोडंसं हिंग, पण बेसन वापरतोय म्हणून थोडंसं पाव चमचा छोटा हिंग घालते. आणि, अ, आपल्या ह्यांना जरासा गोडवा आणि चांगल्या असे टेस्ट येण्यासाठी अगदी पाव चमचा आपण साखर घालूया. साखर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही घातली नाही तरी चालेल. आणि साधारण पाव चमचा आपण, अ, सोडा घालणार आहोत, खायचा सोडा. आता काय करायचं, अ, थोडं थोडं पाणी घालून आधी आपण कोरडे हे मिक्स करून घेऊया स्पॅच्युलाने. या bonduk मिरच्यांना ना, अ, अगदी कमी साहित्य लागतं आणि अतिशय टेस्टी लागतात या. आपण घरी जेव्हा करतो त्यावेळेला कसं त्याच्यामध्ये ओवा घालतो, हळद घालतो, लाल तिखट घालतो, काही खूप खूप काय काय घालतो. पण, अ, ज्या स्ट्रीट फूडमध्ये मिळतात कोल्हापूरला त्याच्यामध्ये हे लोक काही घालत नाही. हे सगळं एवढं आहे ना तेवढंच घालतात, जे आपण आता करतोय तसंच आपण ती लोकं घालतात. त्यात थोडं थोडं पाणी करून आपण हे त्याचं बॅटर म्हणजे पीठ करून घेऊया. पाणी अगदी कमी कमी वेळेला घालायचं, कारण हे त्यांचं पीठ, अ, पातळ नसतं, जरा जाडसर असतं त्यांचं. आपलं बॅटर करून झालेलं आहे, म्हणजे पीठ करून झालेलं आहे बोंडूक मिरच्यांचं. असं एकदम असं वॉटरी करायचं नाही, पातळ करायचं नाही. आणि ना आता हे आपण पीठ केलेलं आहे, साधारण पाच सहा मिनिटं झाकून बाजूला ठेवूया. आणि तोपर्यंत आपण गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवूया. आपलं पीठ तयार आहे आणि कढईतलं तेलही तापलेलं आहे. आता आपण बोंडूक मिरच्या करायला सुरुवात करूया. तर कसं करायचं, तर ह्या मिरच्या आहे ह्या पिठामध्ये अशा लोळवायच्या आणि चार बोटांवरती असं धरायचं त्यांना आणि तेलामध्ये घालायचं. चार बोटात धरायच्या आणि असं सोडायचं. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे आणि वेळेला या कढईमध्ये जेवढे मावतील ना तेवढेच वेळेला करायचे. याचा आकार कसा बोंडूक सारखा दिसतो म्हणून ह्या मिरच्यांना बोंडूक मिरच्या म्हणतात. कारण आपण असं चार बोटांवरती असं पीठ सोडतो त्यामुळे पीठ जास्त येतं ह्या मिरच्यांमध्ये. मिरच्यांना पूर्णपणे कव्हर केलं जातं पिठाने आणि पीठ जास्त प्रमाणामध्ये येतं, तर त्याच्या आतमध्ये जाळी तयार होते पिठाची छान अशी. त्यासाठी त्यांना आता बघा ह्याचा आकार मिरचीचा आकार बोंडासारखा आलेला आहे ना, बोंडासारखा दिसतो की नाही, म्हणून त्यांना त्या मिरचीना बोंडूक मिरची हे नाव पडलेलं आहे. कोल्हापूरची ही अगदी पॉप्युलर डिश आहे, कारण कोल्हापूरच्या ह्या ज्या बोंडूक मिरच्या आहे त्यासाठी आपण एक तिखट झणझणीत मिरच्या वापरतो. मग ते जरा त्याचं हे माइल्ड होण्यासाठी म्हणजे त्याचा जो तिखटपणा थोडासा कमी होण्यासाठी हे जास्त प्रमाणामध्ये पीठ वापरलं जातं, म्हणून चार बोटावरती घेऊन ते असं सोडतात. आणि ह्याच्यावर सामान अगदी कमी, काही फक्त मीठ आणि चिमूटभर सोडा आणि चिमूटभर साखर एवढंच घातलेलं आहे, बाकी काही घातलेलं नाहीये त्याच्यामध्ये. पण चवीला अतिशय सुंदर लागतात या बोंडूक मिरच्या. आता हे सोनेरी रंगावर आपण तळून घेणार आहोत. आपल्या मिरच्या झालेल्या आहेत, तर आपण ते काढून घेऊया. त्याचा रंग सोनेरी आलेला आहे बघा.
आपल्या बोंडूक मिरच्या तयार आहेत. सोबत आपण तळलेल्या दोन हिरव्या मिरच्या दिल्या आहेत आणि लसणीची चटणी सुद्धा दिलेली आहे. लादी पावामध्ये दोन तीन बोंडूक मिरच्या घातल्या आणि लसणीची चटणी घातली आणि खाल्ली की वेळेची भूक पण भागते आणि जीभ सुद्धा तृप्त होते. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटतोय, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.